सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
देवळाली गाव येथील दंड्या हनुमान मंदिरासमोर गेल्या एक्क्याऐंशी वर्षापासून हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. सप्ताह गेल्या मंगळवारी दिनांक अठ्ठावीस जानेवारीपासून प्रारंभ झाला होता. या आठ दिवसात अनेक मान्यवरांचे प्रवचने, कीर्तने झाली. आज दिनांक चार फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता या सप्ताहाची सांगता ऋषिकेश महाराज चव्हाण यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली. यानिमित्त दिंडी मिरवणूक व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. nashik रोड देवळाली व्यापारी बँकेचे संचालक गणेश खर्जुल व त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने हा महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी कीर्तनकार ऋषिकेश महाराज चव्हाण यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला माजी मंत्री व शिवसेना नेते बबनराव घोलप, nashik रोड देवळाली व्यापारी बँकेचे अध्यक्ष दत्ताजी गायकवाड, ज्येष्ठ संचालक निवृत्ती अरिंगडे, राष्ट्रवादी काँग्रेस nashik रोड विभाग अध्यक्ष मनोहर कोरडे, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक त्र्यंबकराव गायकवाड, योगेश गाडेकर, जयंत गाडेकर, ज्ञानेश्वर देवरे, बंटी कोरडे, साहेबराव खर्जुल, व्यापारी बँकेचे संचालक अरुण जाधव, श्रीराम गायकवाड, रामदास सदाफुले, विलास पेखळे, नितीन खोले, विक्रम कोठुळे, रविकिरण घोलप, विनोद देशमुख, दिलीप भोसले, बाळासाहेब शिंदे, दत्तात्रय ढिकले, अरविंद भालेराव, दत्ता वाजे, अंबादास औशीकर, भैया मनियार, विकास गीते, अय्याज शेख, यशवंत मोरे, सोमनाथ मोरे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन मंगेश लांडगे यांनी मान केले. जागर जनस्थानकरता संदीप नवसे, nashik.